Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही आहोत, कुठे आहोत? कोचीन. आम्हाला जायचं आहे कोचीन टू मुन्नार आणि ही जी जर्नी आहे ती 4 ते 5 तासांची जर्नी आहे. 5 तास तरी मिनिमम लागतील, कारण मध्ये असं थांबणं होतं. आत्ता आम्ही थांबलो आहे.
मागे बघशील. काय आहे मागे? हा.
आत्ता आम्ही थांबलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. ब्रेकफास्ट झालेला आहे आणि झोप इतकी येत होती, कारण आमचा म्हणजे ट्रॅव्हल टाईमच असा होता. रात्री 1 वाजताची फ्लाईट होती, त्यामुळे 9:30-10 वाजता आम्ही घरातून निघालेलो आणि 3 वाजता जवळपास पोहोचलेलो. त्यानंतर एअरपोर्टवर काहीच झोप झाली नाही, पण रियांशनी आणि विहाननी दोघांचीही झोप झालेली आहे आणि त्यांचं तर अजून शूटच घेतलेलं नाही आहे. ते मागे आहेत उभे, ड्रायव्हरशी बोलत आहेत. तर चला मग आजच्या दिवसापासून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा फर्स्ट डे कोचीन टू मुन्नार. दुपारपर्यंत आता मुन्नारपर्यंत आम्ही पोहोचू. आणि मला ॲक्च्युली सकाळी सकाळीचं पण शूट घ्यायचं होतं, पण झोप इतकी येत होती की गाडीमध्ये बसल्या बसल्या झोप लागली, म्हणून काही शूट झालं नाही. पण यापुढे आता जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करेल आणि माझा सगळा टूर म्हणजे मॅक्सिमम मी जेवढं केरळ बघणार आहे ते तुमच्याशी सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करेल. सो स्टे ट्यून, सगळे व्हिडिओ बघा आणि खरंच आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका. चला मग आजच्या व्हिडिओलाही सुरुवात करूया.
तर आम्ही दोन फॅमिली आलो आहोत, आम्ही आणि माझे दीर आणि जाऊ आणि त्यांचा हा मुलगा विहान. तर दोघांची तर मजा असणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहेत दोघंही. आणि आमच्या दोघांच्याही गाड्या वेगवेगळ्या आहेत. सो आमचा टूर जरी एक असला, प्लान जरी एक असला तरी आम्ही फिरू वेगवेगळे. आणि हे आहेत आमचे ड्रायव्हर काका, त्यांचे ड्रायव्हर अंकल वेगळे आहेत. तर टूर सुरू झालेला आहे आणि जातानाच सगळीकडे नारळाची झाडं, केळीची झाडे आणि इतकी मोठी मोठी केळी लागलेली, खूप छान वाटत होतं. आणि हा सीझन नाही आहे ॲक्च्युली, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी यामध्ये आलो असतो तर खूप सारे वॉटरफॉल मिळाले असते, पण तरीही आता काही काही वॉटरफॉल होते. आणि घाटी रस्ता आहे, पहाड आहेत, घाटांमधूनच जायचं आहे, तर थोडासा त्रास होत होता. त्रास सहन करत करतच मी पुढे मुन्नारपर्यंत पोहोचणार आहे. बाकीच्या कोणालाही त्रास होत नाही. तर इकडचा जो वॉटरफॉल आहे तिथे थोडा वेळ थांबलो आणि थांबत थांबतच जायचं होतं.
तर आत्ता आम्हाला जायचं आहे स्पाइस गार्डनमध्ये, जे पूर्ण मसाले आहेत त्याची पूर्ण शेती असणार आहे. आतमधून जायचं आहे का?
बताएगा एक एक चीज बताएगा आपको। पैशन फ्रूट है,
ये क्या है? ये
वो दोनों सेम है। पैशन फ्रूट नाम Passion fruit, passion fruit,
कौन सा fruit? Passion fruit.
passion fruit जूस बनाकर पीते हैं, प्लेटलेट बढ़ाने के लिए, डेंगू
यार तोड़ मत.
ओके, रियांश तोड़ते नहीं है.
फीवर के लिए, चिकनगुनिया के लिए देते हैं। आप लोग का ना पूरा एक साथ दिखाएगा, एक एक चीज दिखाएगा.
तोड़ना मतलब किसी नहीं है।
थोड़ा नहीं है.
एक फ्रूट का 500 रुपये चार्ज. इसे जान तोड़ियो.
ऐसा मोटा सा अंदर बीज रहेगा कॉफी जैसे.
उसके अंदर ही बीज रहता है.
पेड़ बड़ा है, इसका ट्रिपल
अच्छा
अरे इसको हाथ पकड़ लिया ना नीचे.
साइज आएगा हाइट वाइज.
अच्छा, मुझे लगा केले केले
वो 2 साल में एक ही बार आएगा.
मुझे लगा.
कैसे भी बड़ा होता होगा, इतना बड़ा पेड़ है.
नहीं नहीं नहीं, केला वो बड़ा पेड़ में इसका बीज डालने से ना केला का पौधा बन जाता है, वो छोटा वाला.
अच्छा अच्छा.
अच्छा,
सिर्फ बीज डालते हैं इतना मोटा होने के लिए.
दादा
किडनी स्टोन कोको का बटर होता है, उसमें से चॉकलेट तैयार करते हैं.
वो सूख गया वाला भैया, वो चॉकलेट रेडी हो गया उसमें.
ये पक जाता है ना, पीला हो जाता है, तैयार हो जाता है उसका. पीला वाला मैं निकालेगा.
अरे वो ना काला काला सा हो गया ना, सूख गया है.
नहीं तो उसमें चौको मतलब कैसे बनाते हैं उसका?
हाँ जी,
चौको कैसे निकालते हैं उसमें से?
चॉकलेट रेडी हो रहा है अभी.
इसका बीन्स होते हैं, मैं दिखाऊंगा आपको.
बीन्स.
अरे इधर इधर फोकस करो, इधर इधर फोकस करो, इधर रेडी है चॉकलेट.
वो उधर है ना. कौन सा?
ये ऊपर ये ब्लैक ब्लैक हो गया ना, सूख गया इधर.
ये है ना, बहुत सारे हैं, ये उधर भी है.
सारे फल है.
हाँ, सूखा सूखा वाला देखो, उस पर फोकस करो.
ये देख, ये ऐसे ऐसे.
ऐसे बीज होता है ना, ऐसे बीज को ड्राई करेगा पहले, फिर रोस्ट करेगा, इसका बटर निकालेगा, क्रश करेगा.
अच्छा,
3 से 7 प्रोसेस होता है इसका बटर बनाने के लिए. चॉकलेट आप लोग क्यों खाते हैं?
देख, अभी पता चला,
ए छोटू
हम लोग अपने उधर लगाएंगे तो ये भी बढ़ेगा क्या?
पता चला क्या कि किससे बनता है चॉकलेट?
नहीं आएगा उधर,
ये यही.
हाँ, इससे बनता है
कौन
उधर आपका
ना
सा फ्रूट है ये?
कोको नहीं आएगा. ये क्या नाम है आपका?
Cocoa.
Vihaan. Your name?
ये देखो इसका.
Riyansh.
Riyansh, okay. Green pepper, green इलायची, हमारे ऐसे सूख गया तो कलर ऐसे बनेगा पीला.
ब्लैक कलर की इलायची है ये बड़ी वाली.
मेरे को कुछ तो बोल रहा है.
नहीं मैडम, हरी इलायची होते हैं, हमारे सूख गया पौधे में तो कलर ऐसे बनेगा.
ये खा नहीं सकते ना?
खा लीजिए, प्योर है ना, फ्रेश होते हैं.
मुझे भी खाना है.
स्मेल भी कीजिए, एक बीज खा लीजिए, मुंह में डालिए.
अरे हाँ रे, ये ले ये ले.
कुछ होगा तो
किसके?
इलायची का पेड़,
अंजीर, ये वाला अंजीर आपको ब्राउनिश मिलता है ना, ऐसे गोल वाला, चक्र वाला,
वाइट कहाँ निकलता है? जो राउंड वाला खाते हैं ना, आप पसंद नहीं
अंजीर देख,
चक्र चक्र जैसे मिल जाता है ना गाड़ी के जैसे.
करते, जबरदस्ती खिलाती मम्मी.
बहुत सारे अंजीर है यहाँ.
ओके, ये अंजीर अलग होता है, थोड़ा सा मोटा है. ये अंजीर पक जाएगा, हम लोग इसका मल्टी फ्रूट का मिलाकर जाम जैसे बनाएगा. बच्चों लोग देते हैं सिरप फॉर्म में, लेडीज लोग को देते हैं मेंस्ट्रुअल साइकिल के बाद हीमोग्लोबिन, आयरन कंटेंट, विटामिन बराबर करने के लिए.
अच्छा, जैम.
जैसे अनीमिक होता है ना, खून का कमी रहते हैं नहीं के लिए. बाल का ग्रोथ के लिए शैम्पू सपोर्ट नहीं देते, बाल का ग्रोथ के लिए हम लोग देते हैं तेल देते हैं, वो मैं आगे बताऊंगा. सो शैम्पू में अंजीर, एलोवेरा, ग्रीन टी, कड़ी पत्ता, नीम का पत्ती इस्तेमाल कर देते हैं. हम लोग देते हैं आधा लीटर एक आदमी के लिए देते हैं 10 महीने के लिए, उतना कॉन्सेंट्रेटर देते हैं. आप लोग पानी में अगर 3 ढक्कन जो बोतल, वाटर एप्पल, खट्टा एप्पल भी कहते हैं, जामुन का फैमिली है. अब
केरला स्पायसेससाठीच फेमस आहे आणि असे स्पायसेस आहेत जे कधी बघितलेही नाही आहे, नावही ऐकले नाही आहे आणि झाडं तर आपल्याला कधी बघायला मिळतच नाही. सो सगळ्या मसाल्यांचे झाडं बघायला मिळतात.
कौन सा
क्या बोलते हैं इसको? स्नेक. हाँ, सच्ची में है ये, देख तेरा लेती हूँ उसे.
नागिन नागिन गिन गिन.
नहीं, सच्ची में देख, पीछे से भी ऐसा दिख रहा है.
ये इधर है ना, इधर भी देखो ना.
हाँ, वही तो मैं बोल रही हूँ कि पीछे से भी ऐसे दिख रहा है.
Peace lily, पता नहीं।
कॅक्टस,
इसका नाम है नीलांबरी। नीलांबरी नाम सुना है? बालों चंदन अच्छा है फेशियल के लिए।
लाल चंदन, हाँ
ज्यादा लोग क्या करते हैं ना, ज्यादा क्रीम वगैरह लगाते रहना, स्किन ग्लोइंग के लिए यूज करते हैं, बाकी बाद में लीवर खराब हो जाते हैं, केमिकल ज्यादा इस्तेमाल किया तो। चंदन और हल्दी आयुर्वेद में कस्तूरी हल्दी कहते हैं। कस्तूरी हल्दी इसके साथ मिलाकर पैक किया तो black mark, black spot, pimples mark, chicken pox mark भी हटा सकते हैं वाला।
बताना क्या है ये?
एलोवेरा,
ले ले,
है ना हिंग नहीं, अपना वो है
ये एलोवेरा अलग है और ये एलोवेरा अलग है,
तोड़ना नहीं, तोड़ना नहीं प्लीज, कोई भी तोड़ना नहीं।
अजवाइन है, बट इसमें हींग की
खड़ा वाला हींग स्लैब जो मिल जाते हैं उसको पाउडर बना देते हैं या लिक्विड जैसे बनेगा,
अच्छा, हाँ। अगर मेरे को रॉ हींग चाहिए तो मिलता है क्या?
रो मिलेगा इधर, मतलब खड़ा वाला मिलेगा।
हाँ, मतलब स्ट्रॉन्ग स्मेल आता है क्या उसका?
बट वो स्ट्रॉन्ग स्मेल वाला
ये ना अपना इधर आइए, इधर आइए आप। इसका ब्रेन टॉनिक, मेमोरी, कंसंट्रेशन, आंखों को रोशनी बढ़ाने के लिए ब्रह्मी सपोर्ट देते हैं।
ब्रह्मी।
हाँ
ये क्या है?
ये जो फूल होता है ना, उधर देख ले, टॉर्च जिंजर ले ली, फूल निकल गया तो ऐसे बन जाते हैं वाला।
ओके, ओ फूल कहाँ दिख रही है <laughs> कैमरा में?
वो मैं आगे दिखाऊंगा, आगे है पूरा।
ये फूल का फ्रूट बनता है। हाँ ये देख, फूल सूख गया, सूखने के बाद फिर ऐसा बना, ये ऐसा बना, पता नहीं।
खींची करिए उसके ऊपर यार.
ये देख कैसा शेप है, फूल है वो फूल,
स्लाइस करना मुश्किल है।
ये देखो बड़े प्यारे लग रहे हैं।
कोई चीज आप लोग कैसे फ्राई करते हैं या कुकर में उबाल के
उबाल के कैसे बनता है सब्जी नॉर्मल?
जंगली बैंगन,
पे जाएगा, ज्यादा देखने के लिए मिलेगा। इसको भी लंबा नहीं छोड़ेगा, कट करना है तो नया नया पत्ती हो गया इसमें।
काली मिर्च,
अच्छा है मेडिसिन।
मैं खाऊं? मैं अंकल ने स्पेशल दिया।
खा खा,
फूल तो है।
ये काली मिर्च खाने के लिए दिए।
और ये खाते ना खून को साफ करने के लिए। प्लान नहीं मिलेगा हमारा पूरा दवा लेना फार्मेसी।
ये बड़ा होगा ना पाइनएप्पल?
प्लांट मिल भी जाएगा ना तो तू घर पे जाके लगा नहीं पाएगी, तब तक मर जाएगा वो.
वो आपका ना नर्सरी
हाँ ये है ना इधर, ये देख, ये देख रियांश, ये देख कितना बड़ा है पाइनएप्पल इधर।
अपना उधर का क्लाइमेट है ना, इधर का अलग होता है ना, इसलिए
ये गिरना मत,
ये देखो,
उधर तो
ये थूको
ये एक्चुअल पाइनएप्पल है, बड़ा हो गया है।
है फैक्ट्री में।
मम्मा इसको मुझे काट कर खा।
गैस बन जाता है उन लोग के लिए।
डेकोरेशन वाला Pineapple.
Gastric, acidity, कब्ज,
okay,
उसमें चींटियां है।
पाइल्स, फिस्टुला, फिशर, बवासीर। वो तो अभी रिसर्च के चालू है इसका।
लक्ष्मण फल,
लक्ष्मी तरु वो होते हैं कैंसर के देते हैं।
राम फल सुना था, सीताफल सुना था, ये
आजा इधर आजा, गिरना नहीं।
लक्ष्मण फल।
बेटा, गिरना मत।
हाँ, अनवांटेड जो हेयर अगर कहते हैं आप लोग अनवांटेड, उसको निकालना चाहते हो तो भी लगा सकते बोला। ये होते हैं कॉफी।
एक बार गली ले सकते क्या?
बहुत सारा ज्ञान एक दिन में हो गया तो ओवरलोड हो गया, ओवरडोज हो गया, कुछ भी याद नहीं.
अपना अपना अपनी अपनी चीजों का ज्ञान याद रखो.
वो आप आपका वाला दवाई ले लो, वो आपका च्यवनप्राश ले लो.
बस च्यवनप्राश लेना है और वो सूंघने वाला तेल ऐसे लगाओ, उल्टी नहीं होगी उससे.
स्मेल कीजिए।
ये जो ऐसे खुले हुए हैं ये सब खराब रहते हैं क्या?
नहीं नहीं, वो
हाँ
इलायची
खुले हुए हैं,
नहीं नहीं, मैं क्या बोल रहा हूँ,
नहीं,
नहीं नहीं,
छिलका में प्रॉपर्टी नहीं है, छिलका ये खराब नहीं है, कीड़ा जो बैठ जाता है। ओके, ये जो खुला वाला मैं दिखाऊंगा आपको, इसको टेस्ट कर देना।
वो उसका छिलका खुला हुआ है बस.
राइट, सिर्फ छिलका खुला, उसका कोई समस्या नहीं होती।
तर स्पाइस गार्डनमधून थोडेफार मसाले घेतले.
आपको।
बे लीफ वेगळं आहे, आपल्याकडे असं मिळत नाही, खूप मोठी लीफ आहे याची. त्यानंतर विलायचीही अगदी भरीव आहे, आपल्याकडे अर्धी इलायची तर तशीच निघते, त्यात दाणेच नसतात. आणि यामध्येही दोन क्वालिटी होती तो सिनेमनमध्ये, तर एक थोडीशी जी गोड असते ती क्वालिटी आम्ही घेतली. आणि बरेच असे व्हेरायटी होते, बरेच असे मसाले होते, पण सगळे तर आपण घेऊ शकत नाही, पण बऱ्यापैकी आम्ही घेतले. आणि बघू आता मसाल्यांची टेस्ट वेगळी येते का. जिथली जी स्पेशालिटी असते तिकडच्या त्या वस्तू तर आणल्याच पाहिजे. आणि इथे बरेच असे शॅम्पू तेल होते, पण जास्त व्हिडिओ शेअर करायला अलाव नव्हतं, त्यामुळे मी तिकडचा व्हिडिओ घेतला नाही. आणि स्पाइस गार्डन बघितल्यानंतर आत्ता आलो आहे आम्ही आमच्या रिसॉर्टवर, अरण्यका रिसॉर्ट. खूप मस्त पहाडी एरिया आहे, पण तेवढाच मला येताना त्रासही झाला. मस्त ग्रीनरी, मस्त गार हवा आणि खूप सुंदर क्लायमेट. तर आता चेक इन होईल आणि चेक इन झाल्यानंतर रूममध्ये जायचं आहे. रूमही वरच्या साईडला आहे, चारही बाजूनी पहाड दिसतात मध्ये आणि वॉटरफॉलही आहे. मस्त yellow, green, red colour flowers इतके सुंदर सुंदर आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवेलच. तर 12:30पर्यंत आम्ही आमच्या रिसॉर्टमध्ये येऊन पोहोचलो आणि आता छान आंघोळी वगैरे झाल्या आहेत. रियांशची आणि माझी झाली, <clears throat> Ashwin गेले आहेत. जेवणाचंही ऑर्डर करून झालेलं आहे. आणि मधला व्हिडिओ I think थोडासा स्किप झाला, कारण मला ट्रॅव्हलिंगचा थोडासा त्रास होतो, मी पहिलेच बोललेले. सो <coughs> वॉमिटिंग वगैरे झालेलं, पण ते तेवढ्यापुरती असतं, नंतर मी ठीक होऊन जाते. थोडंसं हेडेक होतं, वॉमिटिंग होते, हा माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणूनच आम्ही असं लांब किंवा मग घाटी एरियामध्ये फिरायला जात नाही, हे सगळ्यात मोठं रिझन आहे न फिरण्याचं. फिरावंसं तर खूप वाटतं, पण जेव्हा आजारी पडतो किंवा असं काही होतं ना, तो जो मोमेंट असतो, म्हणजे ज्यांना होत असेल ते रिलेट करतील माझ्याशी, पण ठीक आहे, जाऊ द्या. आता आम्हाला जायचं आहे 3 वाजता सफारीसाठी. आत्ता वाजले आहेत 2. सो पटापट जेवूया. आणि छान असं रिसॉर्ट आहे, तर म्हटलं की थोडंसं शूट करते, थोडे रील्स बनवते. आणि रूम्स, हां
आज किती वाजले?
आज किती वाजले नाही, आत्ता किती वाजले असं विचारते.
किती वाजले?
2 o'clock.
3 o'clock.
तर रूम मी तुम्हाला दाखवते पहिले कशी आहे. डोर आणि डोरच्या बाजूलाच शू रॅक, त्यानंतर इथे हे सगळं जे मोस्टली सगळीकडे असतं. त्यानंतर हे एक छोटं कबड, हे एक मोठं कबड आहे.
हॅलो, हाँ पापा आंघोळी गए.
तर यात थोडेफार कपडे आत्ता जे ठेवले आहेत ते ठेवलेत. त्यानंतर इथे बॅग्स ठेवल्या आहेत, टीव्हीही आहे,
लंच के लिए कब तक आने वाले हैं?
लंच के लिए
चेअर. 15 मिनिट्स में
हमने ऑर्डर कर लिया रूम के अंदर, वो लंच वाला जो है वो क्लीनिंग चल रहा है वहाँ पे, तो उसने बोला कि घर रूम पे ही मंगा लो,
हाँ मंगा लिया हमने, मंगा लिया बोलो.
मंगा लिया, मंगा लिया हमने.
20 मिनट में आ जाएगा। ओके ओके ठीक है।
तर हा आहे बेड, इथे साईड टेबल आणि एक्स्ट्रा बेड मागून काहीच उपयोग होणार नव्हता, कारण तो बेड इकडे आला असता आणि मग हे स्किप झालं असतं.
बाय.
त्यापेक्षा हे ठीक आहे, इथे जेवता येतं. इथे एक्स्ट्रा बेड आल्यापेक्षा हा सफिशियंट आहे आमच्यासाठी. आता आम्ही घरीही एवढाच बेड असेल त्यावर झोपतो, सो हा सफिशियंट आहे. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे तो आहे आमचा व्ह्यू. तर छान असा मस्त पहाडी एरिया आहे, असे मस्त समोर व्ह्यूमध्ये पहाड दिसत आहेत आणि त्या साईडला जर तुम्हाला दिसत असेल तर वॉटरफॉल आहे. हे बघा, हा वॉटरफॉल आहे. छान ग्रीनरी, मस्त क्लायमेट. थोडंसं ऊन आहे इकडे, असं नाही की खूप थंड आहे, ऊन आहे पण खूप छान वाटतंय. रिसॉर्टही खूप छान आहे. तर छान हिरवळ दिसते. मग म्हटलं की रील्स काढते आणि रियांश मला हेल्प करणार आहे रील्स काढण्यामध्ये, है ना बेटू? काढशील ना?
हो.
Yes, thank you. तर थोडेफार रील्स काढून झालेत. रियांशनी माझी हेल्प केली आणि इन्स्टावर माझा ID आहे Punewali Neeta official. जर तुम्ही मला फॉलो केलं नसेल तर तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. सो हे बघ शोना, कसे फुलं आहेत मागे.
वाव.
आणि आता इकडून एक व्ह्यू दाखवते तुम्हाला मस्त असा वॉटरफॉल, रेस्टॉरंट आणि इकडे आहे आमचे रूम्स.
मम्मी वरतून असं करता करता येऊ. मेरे पीछे से क्या दिख रहा है?
तर आता पुढचे 3 ते 4 तास आम्ही जीपमध्ये ट्रॅव्हल करणार आहे आणि मध्ये सगळ्यात पहिले वॉटरफॉल लागला. मस्त असा पहाडी एरियामध्ये मध्ये वॉटरफॉल आहे आणि झीप लाईन वगैरे इथे गेम्स पण होत आहेत. त्यानंतर Eco Point आहे, Dam आहे, Sunset आहे, साईट सीन्स आहे. तर चला बघूया. पाणी डीप आहे त्यामुळे असं खेळता आलं नाही पाण्यात, पण फोटोज वगैरे मस्त काढता आले इकडे.
बस ये इतना ही था हैंगिंग गार्डन, जो एक वो ब्रिज जैसा दिख रहा है, बस that hanging garden.
नहीं नहीं नहीं, वो नहीं. अच्छा, फेंक फेंक.
सगळ्यात शेवटचा पॉईंट Sunset इतका सुंदर वाटत होता. पहाडांमधला Sunset खूप भारी वाटतो. ट्राय कलर दिसत होते, ब्लू, ऑरेंज आणि येलोइश कलर मिक्स आणि ग्रीन कलरची ग्रीनरी जी दिसतीये तुम्हाला ती खूप भारी वाटत होतं. खूप वेळ आम्ही इथे स्पेंड केला, खूप मस्त गार हवा होती. पण जाताना मला म्हणजे इकडून हॉटेलवर जाताना, रिसॉर्टवर जाताना परत थोडासा त्रास झाला आणि त्यानंतरचं मग मी काहीच शूट करू शकले नाही. त्यानंतर आम्ही हलका फुलका डिनर घेतला आणि आराम केला, कारण पूर्ण रात्र आम्हाला झोप झाली नव्हती. एक्झर्शनमध्ये पूर्ण दिवस गेला आणि आजचा दिवसही मॅक्सिमम ट्रॅव्हलिंगमध्ये होता. म्हणून आजच्या दिवशी जे मी तुमच्याशी शूट केलं आजच्या दिवशी पुरतं तेवढंच. उद्या घेऊन येईल एक पुन्हा नवीन व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.